आताच एक प्रदर्शनी.
माझे नाव माही पंकज कोकणी, इयत्ता चौथी, मुक्काम पोस्ट सावली, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. प्रथमतः या भूमाते शतशः प्रणाम. ज्या मातीवर आज उभा मी तात ठेवून मान, असे तू हिमाचल ज्या मातीच्या तिचा मला अभिमान. ज्या मातीवर आज उभा मी तात ठेवून मान, असे तू हिमाचल ज्या मातीच्या जिचा मला अभिमान. पूज्य गुरुजन वर्ग तसेच आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठानचे सर्व मान्यवर पदाधिकारी वर्ग, प्रमुख अतिथी देवो भव आणि माझे आदिवासी सर्व नागरिक बंधू व भगिनींनो आणि माझ्या बाल कलाकारांनो, माझ्या वक्तृत्व स्पर्धेतील आजचा विषय आहे माझे बाबा. अता की मोहर कहते हैं, अता की मोहर कहते हैं, वफा की छाप कहते हैं, बुलंदी को फलक है उसके कर का नाप कहते हैं. हकीकत अगर नहीं मालूम, हकीकत अगर नहीं मालूम तो फिर मैं बताती हूँ, जो सबका गोदी होता है उसी को बाप कहते हैं, उसी को बाप कहते हैं. मला बाबा याविषयी एक कवितेचे दोन ओळी आठवतात. शेतामधी माझी खोप, तिला बोर त्याची झाप, तिथं राबत कसतो तो माझा शेतकरी बाप. या ओळीप्रमाणे माझे बाबा खूप कष्ट करतात, पण या जगामध्ये बाबावरती खूप कमी लिखाण केलेलं आहे. म्हणून मी माझे बाबा याविषयी दोन शब्द सांगताना मला असे वाटते की लहानशा दगडाला ठेच जर तरी मुखातून आई ग असा आवाज उच्चारतो, पण जर कदाचित साप दिसला तर मोठ्याने बापरे केवढा मोठा साप असा आवाज काढतो. म्हणजे या जगामध्ये बाबाचे स्थान केवढे मोठे आहे हे शब्द मांडता येणार नाही. आई एका वेळच्या जेवणाचा विचार करते, पण बाबा मात्र पूर्ण आयुष्याचा विचार करता, त्याला बाबा म्हणतात. शेवटी बाबासाठी दोन ओळी. जब तक वो छुरे वाले हाथ मेरे सर पे है, मेरी शान जिंदा है, मेरा रौब जिंदा है. कयामत भी आ जाएगी तो मेरा क्या बिगाड़ेगी, क्योंकि अभी मेरा बाप जिंदा है, क्योंकि अभी मेरा बाप जिंदा है. धन्यवाद.